रामायण काळामध्ये दंडकारण्याचा एक हिस्सा असलेल्या किनवट आणि माहूर तालुक्यातील सह्याद्रीच्या विशाल पर्वतरांगा आणि या पर्वतरांगेतील घनदाट निबिड अरण्यामध्ये प्राचीन काळापासूनच अनेक साधू संतांनी, देवी देवतांनी, पीर फकीरांनी घनघोर आणि कठोर अशी तपश्चर्या केलेली आहे. प्राचीन काळापासूनच या सह्याद्रीच्या पवित्र अशा डोंगर रांगेचं आकर्षण पीर फकीरांना, साधू संतांना, योगी पुरुषांना आणि देवी देवतांना होतं. म्हणूनच या सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील या निबिड अरण्यामध्ये हजारो योगी पुरुषांनी घनघोर कठोर अशी तपश्चर्या केली.
तुम्हाला चालत चालत शूटिंग करू.
किनवट आणि माहूर तालुक्यातील या सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील डोंगर कपारीमध्ये मागील एकवीस वर्षापासनं एक योगी ध्यानधारणा आणि तपश्चर्या करतोय.
त्रे ही शक्ती श्रीमद चंडिकाय
या निबिड अरण्यामध्ये तो एकटाच राहतो.
शाप. ओम आय तत्व ओम आय तत्व नमः.
यांचं नाव आहे भगवानंद बाबा.
ओम हरि विद्या ओम कली श्री तत्व सदैव नमः.
पूर्वी या निर्जन अशा अरण्यामध्ये मुकुंद महाराज नावाचे एक सिद्ध पुरुष होऊन गेले.
ओम आय रही कली सर्व तत्व सदैव नमः. कुमाराज्ञा कुराज्ञा सर्वोत्तमा सिद्धे श्री ब्रह्मा देवके प्राधे श्री वैवस्वत कलियुगे प्रथम चरणे जम्बूद्वीपे भारतवर्षे भारतखंडे अवतारगत ब्रह्मावर्ते देशे पुणे प्रदेशे बोधावतारे वर्तमाने
त्यांनी याच ठिकाणी ध्यानधारणा केली होती आणि आता मुकुंद महाराजांच्या नंतर बाबा भगवानंद हे मागील एकवीस वर्षापासनं या निबिड अरण्यामध्ये या निर्जन ठिकाणी ध्यानधारणा आणि धार्मिक अनुष्ठान करत असतात. त्यांना या ठिकाणी शाकंबरी देवी, भैरवनाथ बाबा आणि लकीशा बंजारा यांचं मंदिर बांधायचं आहे.
अमुकायने मांगले प्रदे मासानाम अमुक मासे अमुक पक्षे अमुक तिथ्यो वासरा युक्तायम अमुक नक्षत्रे अमुक रास.
जगाच्या कल्याणासाठी सह्याद्रीच्या या विशाल डोंगर रांगेत अनेक साधू पुरुष, संत पुरुष होऊन गेले, ज्यांनी या ठिकाणी कठोर अशी ध्यानधारणा केली, तपश्चर्या केली आणि त्यांना देवत्व प्राप्त झालं.
माझे नाव भगवानानंददास रोहिदास चव्हाण. इथे मी तपस्या निमित्ते मी इथं येऊन सनी कमी ते कमी मी वीस वर्षा वर्षापासून इथं राहतो. माझ्या अगोदर इथं मुकुंद महाराज होऊन गेले. इथं मी तपस्या देवाच्या नावावर ध्यानधारणा करून इथं राहिली. त्यांनी मुकुंद महाराजांनी देखील इथं तपस्या करूनच गेलेला आहे. असे मी इथं देवाच्या भरोश्यावर ध्यानधारणा करून मी राहतो.
आता काय इच्छा आपली मग इथे?
इथे एक मंदिर यावे म्हणून इच्छा.
कोणाचं मंदिर बांधायचं आहे?
शाकंभरी देवीचं आणि भैरवनाथ, बंजारा लखीशा. बंजारा लखीशाचं ठिकाण अं, राजस्थानला सामरगडला आहे.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.